नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आहोत नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यातील पिंपळगाव बसवंत या ठिकाणी. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता ज्याची स- सबंध अ, महाराष्ट्र वाट पाहत होता की कुठपर्यंत तो आला आहे आणि नाशिककर ज्याची आतुरतेने वाट पाहत होते तो महाराष्ट्राचा लाडका, पुणे जिल्ह्याची आणबान शान, मावळ मुळशीकरांचा कोहिनूर, दशम हिंद केसरी बकासूर पिंपळगावच्या मैदानामध्ये दाखल झाला आहे. चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आले पिंपळगावच्या मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, हरण्या आणि बाजी आलाय. कुठलं गाव दादा हरण्या आणि बाजीचं?
जोरण जोरणपाडा, दिंडोरी तालुका.
बरं बरं आज कसं नियोजन आहे? कोणाबरोबर कोण पाळणार आहे?
घरचाच साज पाळणार.
घरचाच साज. तुमचं नाव काय दादा?
अं, महेंद्र गायकवाड.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, त्र्यंबकेश्वरचा दबंग पण आलाय आणि दुसरा कुठला आणला बैल दादा? शंकर. दबंगचं कसं काय नियोजन आहे?
अजून नियोजन नाही झालं.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. नाव काय दादा आहे?
राणा. राणा.
राणा. गाव कुठलं राणाचं?
गागबारी.
बरं, आणि पलीकडच्याचं नाव काय, त्याचं नाव? सोन्या. राणा. राणाचं कसं नियोजन आहे आज? कुणाबरोबर पळताना दिसेल? शंभू बरोबर. आणि तो राणा बिरजू बरोबर. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. नमस्ते. आज कोणती कोणती बैल आणलीत?
सुंदर आणलंय, राजा आणलाय.
सुंदर आणि राजा आहे. सुंदर आणि राजाचं गाव कुठलं?
कळवण तालुका, न्याव- निवाना गाव.
नेवाणा गाव, कळवण तालुका का आणि जिल्हा नाशिक. आज कसं नियोजन आहे? कोण कोणाबरोबर पाळणार आहे? पैरे वेगवेगळे आहेत का?
पैरे करून आणले वेगवेगळ्या गावाचे, पण तालुका एक आहे.
तालुका एक आहे. बरं बरं, काय सांगाल अजून बाकी? कसं काय मैदान कसं आहे?
मैदान चांगलं आहे, फक्त पावसाने साथ दिली पाहिजे तर मैदान एक नंबर होईल.
बरं, एक नंबर होईल मैदान. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला सगळ्या.
धन्यवाद.
महेश मोरे.
कुठलं गाव?
भेंडी.
भेंडी. आणि आज कोणती कोणती बैल आणलीत?
आज भारत आणि सर्जा.
हा अलीकडचा भारत आणि पलीकडचा सर्जा.
भारत. सर्जा.
कसं काय नियोजन आहे आज?
नियोजन परफेक्ट आहे.
कुणाबरोबर पाळणार आहेत? कसं काय फोडून आहेत का वेगवेगळे पैरे आहेत?
हा?
वेगवेगळे पैरे आहेत का एकत्रच?
नाही नाही, वेगवेगळे नाही, एकत्रच पहिले.
एकत्रच. बरं, गाव कुठलं तुझं म्हणला?
भेंडी, कळवण भेंडी.
बरं, आणि तालुका?
तालुका कळवण.
कळवण. बरं, चल शुभेच्छा तुला.
हो.
मित्रांनो, राजा पण आलाय. राजाचं गाव कुठलं दादा?
त्र्यंबकेश्वर.
त्र्यंबकेश्वरचा राजा. आज कसं नियोजन आहे? आज कोणाबरोबर पळताना दिसेल?
आज गिरनारचा पक्ष म्हणून बैल.
पक्ष म्हणून पहिले गिरणार, त्याबरोबर पाळणार आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद दादा.
तुला नाव काय तुझं?
मयूर सुनील कोल्हे.
बरं, कुठलं गाव?
संगमनेर कोल्हेवाडी.
कोलेवाडीत. आज कुणाला घेऊन आलायस?
आज अ, तिकडे एक बैल आहे रायबा.
हा, आणि ह्याचं नाव काय?
हे याचं नाव सुलतान आहे आणि तो हां.
सुलतान आहे. कसं पाळणार आहे? सुलतान बरोबर कोण पाळणार आहे?
सुलतान बरोबर वैजापूरचा बैल.
वैजापूरचा आहे. बरं, चल शुभेच्छा तुला. मित्रांनो, संगमनेरचा साहेबा पण आलाय. आज कसं नियोजन आहे? कुणाबरोबर पळताना दिसेल साहेबा?
इगतपुरी एक्सप्रेस रुबा बरोबर पळणार आहे मित्रांनो हा. चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो शंभू आलाय. गाव कुठलं शंभूचं दादा?
रेगलवाडी, नाशिक, त्र्यंबकेश्वर.
त्र्यंबकेश्वरचं आहे. आज कसं नियोजन शंभूचं?
शंभूचं आहे ना नियोजन व्यवस्थित.
काय कोणाबरोबर पळताना दिसेल?
तुफान बरोबर.
तुफान. तुफान कुठला आहे?
घोटी काळुस्ते.
अं, गोटीचा आहे का?
हो, काळुस्तेचा.
बरं, काळूच ते. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
नमस्ते.
आपलं नाव काय दादा?
अण्णासाहेब टाका जोशी, दाड खुर्द, संगमनेर तालुका.
अं, कुठलं गाव? अं, दाड खुर्द, संगमनेर तालुका. आणि कोणती कोणती बैल आणली दादा?
बैल शंभू आहे, सुंदर,
हां, ह्याचं नाव काय? ह्याचं नाव काय पली पाठीमागच्याचं?
मुंगळा, सुंदर आहे शंभू.
मुंगळा. आणि हो सुंदर. आणि पलीकडचा शंभू. बरं, कसं काय नियोजन आहे?
आता नियोजन काय पावसामुळं आता आहे.
बरं, कुणाबरोबर पैरे करण्यात आले?
नाही, पहिले घरचंच आहे, घरचीच गाडी.
घरचीच गाडी आहेत का?
हा.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रा नाव काय तुझं? अं, काय म्हणालास?
पांडुरंग साहेबराव भोये, सराड, हे सुरगाणा तालुका, सुरगाणा, जिल्हा नाशिक.
हां, गाव कुठलं? सराड कुठं आलं हे दादा? बरं बरं बरं. आणि जिल्हा काय? नाशिक. बरं, आणि आज कोणती बैल आणलीत तुम्ही?
आम्ही आज अ, हरण्या आणलाय आणि तो सर्जा.
हरण्यान सर्जा. आज पायरा कसा आहे त्यांचा? कोणाबरोबर कोण पळणार आहे?
अ, हरण्याबरोबर सर्जा.
सर्जाच घरचीच गाडी पळणार. बरं, चल शुभेच्छा तुला.
हा, घरचे. हो तर.
मित्रांनो हा सर्जा आहे बघा. मित्रांनो छत्रपती संभाजीनगरचा बलमा आलाय आणि इकडे बघू शकता तुम्ही अं, मोन्या पण आलाय छत्रपती संभाजीनगरचा सोन्या. आणि तो बसलेला सोन्या आहे. दादा काय सांगाल, अं, कधी निघाला होता?
रात्री तीनला.
बरं बरं. काय आज कसे पैरे कसे आहेत, नियोजन कसं आहे आज?
पहिले घरचीच आहे.
घरचीच गाडी आहेत का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो बिबट्या पण आलाय. बिबट्याचं गाव कुठलं दादा?
डोळेगाव, संभाजीनगर.
बरं बरं, संभाजीनगर. आज कसं नियोजन आहे बिबट्याचं?
साताऱ्यातला बैल आहे
साताऱ्यातलं बैल आहे बिबट्या, बरोबर. बरं बरं, चला.
मल्हार.
काय नाव?
मल्हार.
मल्हार बरोबर पाळणार आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो बादशाह आलाय. गाव कुठलं बादशाहचं दादा? कोळपेवाडी. बरं बरं. आणि आता दुसरी कुठली बैल आणली अजून?
वाघ आहे पलीकडे, श- शनी शिंगणापूर.
वाघ आहे. बरं बरं बरं. आईल्यानगरचीच बैल आहे सगळी. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. जयेश म्हणतो आज कुणाला घेऊन आलायस?
आज स्वामी राहुरीकरांचा स्वामी
मित्रांनो राहुरीचा स्वामी आलाय. आज कसं नियोजन आहे, कुणाबरोबर पाळणार आहे ते?
आहे, चांगलं नियोजन आहे.
बरं, चल शुभेच्छा तुला. दादा नाव काय आहे? सोन्या. गाव कुठलं सोन्याचं? मोरगाव, बोरगाव चिखली. आणि पलीकडच्याचं नाव काय?
राणा,
राणा. कुठलं आता जिल्हा कुणा कुठला तुम्हाला?
सुरग नाशिक जिल्हा, तालुका सुरगाणा.
नाशिक. आणि ताल सुरगाणा. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. जयेश याचं नाव काय म्हणाला?
याचा राणा.
राणा आहे मित्रांनो हा. आणि ती दोघं घरचीच गाडी पाळणार आहे काय?
नाही नाही, फोडून फोडून आहे.
वेगवेगळे फोडून वेगवेगळे पर्याय आहेत का? बरं, चल शुभेच्छा तुला.
धन्यवाद धन्यवाद.
दादा नमस्ते.
नमस्ते दादा.
आपलं नाव काय दादा?
प्रमोद मोरे, कळवण भेंडी.
गाव कुठलं? कळवण भेंडी, तालुका कळवण.
कळवण.
बरं बरं. काय सांगाल आज कोणती कोणती बैल आणली दादा?
आज आपला शिव आहे आणि पलीकडचा बजरंग आहे.
बरं, बजरंग आहे मित्रांनो आणि शिवा आहे. आज कसं नियोजन आहे शिवाचं?
हो, आज आमचे गावातली जोडी पैरा केलेला आहे.
बरं बरं.
दोघा, हो, दोघं आदत वासरे आहेत.
आदत आदत आहेत काय दादा हे? ओपनच्या मैदानात आदत आणलेत, काय विषय?
हो दादा, खूप अं, म्हणजे ते आमच्या अड्ड्यात सात आठ अड्डे झाले बिनजोडचे, अजून गुलालातच आहेत.
हां, बोला, ही जोडी जोडी का बजरंग आणि मित्रांनो ही जोडी बघा अं, शिवा. अं, तर ही एकदम कायम गुलालातच आहेत, त्यामुळे आदत आणलेले आहेत ओपनच्या मैदानामध्ये.
वीस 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 महिन्याचे वासरे आहेत.
वीस वीस महिन्याची वासरं आहेत. बरं बरं, तुमचं नाव काय दादा?
प्रमोद मोरे.
प्रमोद मोरे. गाव कुठलं?
भेंडी.
भेंडी. आणि ह्यांचं नाव काय?
नंदकिशोर कडू रौंदळ.
रौंदळ. भेंडीचेच आहेत तुम्ही. बरं बरं, मैदान कसं आहे?
मैदान अतिशय सुंदर आहे, फक्त थोडं वरून राजाने पाऊस पडलेला आहे, साथ दिली तर दोन तासात मैदान चालू होईल.
हां हां सात हो चालू होईल वाटते तसं. बरं बरं, बघून आला फाटी तुम्ही?
हो, फाटी बघून आलो.
बरं, चला शुभेच्छा दादा तुम्हाला.
हो.
बोला.
नाव काय आपलं दादा?
समीर पाटील, भोगाव भिवंडी.
गाव कुठलं? बरं, आणि आज कोणता बैल घेऊन आला तुम्ही दादा?
हा देवा घेऊन आलोय.
मित्रांनो देवा आलाय बघा. कसं आहे दादा देवाचं नियोजन?
बाहेर मी फाय इथला लासनगावचा एक बैल आहे आपल्या मित्राचा, त्याच्याकडे आपण पळवणार आहे.
बरं बरं, त्याच्याबरोबर पळवणार आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
हा.